देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त तुषार भारतीय मित्रमंडळ वतीने दुसऱ्यांदा भव्य अटल दौड हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. पंचवीस डिसेंबरला पहाटे एकवीस किलोमीटर अंतरसह अनेक किलोमीटर धावपटूंच्या गटाला मान्यवरांच्या हस्ते झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. एकीकडे कडाक्याची थंडी पडत असताना लहान बालकांसह युवक युवती तब्बल चार हजार तीनशे त्र्याऐंशी धावपटूंनी यात सहभाग घेतला. यासोबतच चक्क अठ्ठ्याहत्तर वर्ष वयोगटातील वृद्धांनी सुद्धा रन फॉर फन या गटात धावून सर्वांना चक्क केलेत. अंतिम टप्प्यात सर्व गटातील क्रमशः विजेत्यांना रोख पारितोषिकसह मोमेंटो प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दुसऱ्यांदा सुद्धा भाजप पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक तुषार भारतीय आणि मित्रमंडळ वतीने यावर्षी सुद्धा भव्य हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक दिवसापासून या स्पर्धेची तयारी करीत असताना अमरावती जिल्ह्यासह इतर अनेक जिल्ह्यातील एकूण चार हजार तीनशे त्र्याऐंशी स्पर्धकांनी आपल्या नावाची नोंद केली. धावपटूंचा उत्साह पाहता ऑफलाईन बंद होऊन ऑनलाईनमध्ये सुद्धा दूरवरील धावपटूंनी आपल्या नावाची नोंदणी केली. आयोजक वतीने या स्पर्धेच्या विजेत्यांना एकूण पाच लक्ष रुपयांपर्यंत बक्षिसाची उधळण करण्यात आली. ही स्पर्धा एकवीस किलोमीटर पुरुष, एकवीस किलोमीटर महिला, दहा किलोमीटर महिला, दहा किलोमीटर पुरुष, दहा किलोमीटर खुला गट, पाच किलोमीटर सोळा वर्ष वयोगटातील मुले, तीन किलोमीटर चौदा वर्ष वयोगटातील मुले यासोबतच पुन्हा मुलींचा गट आणि तीन किलोमीटर अंतरांपर्यंत रन फॉर फनमध्ये अनेक वयोवृद्ध नागरिकांनी सहभाग घेतला. पंचवीस डिसेंबरला नेहरू मैदान येथून पहाटे सहा वाजता या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्पर्धेची सुरुवात प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार करून करण्यात आली. पहिल्या एकवीस किलोमीटर पुरुष गटाला मान्यवरांच्या हस्ते झेंडी दाखवून करण्यात आली. काही अवधीनंतर प्रत्येक गटातील ग्रुपला सुरुवात करण्यात आली. रस्त्या रस्त्यावर धावपटूंचा उत्साह वाढवण्याकरिता पुष्पवृष्टी टाळ्यांचा गडगडाट मनोबल वाढवण्यात आले. यावेळी प्रत्येक मार्गावर रुग्णवाहिकांसह डॉक्टर चमू धावपटूंच्या मागे होती. अंतिम टप्पा गाठणाऱ्या धावपटूंचा जल्लोष करण्याकरिता नेहरू मैदान येथे रोषणाई, देशभक्तीपर गीते सादर करून जल्लोष व्यक्त करण्यात आला. कडाक्याच्या थंडीत सुद्धा प्रत्येक धावपटू आणि पालकांच्या चेहऱ्यावर दुपारपर्यंत आनंद दिसून आला. यावेळी राज्यसभा खासदार, माजी राज्यमंत्री तसेच आमदार प्रवीण पोटे, माजी मनपा भाजपा पक्षनेता तसेच स्पर्धेचे मुख्य आयोजक तुषार भारतीय, माजी महापौर चेतन गावंडे, माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे यांच्या हस्ते प्रत्येक गटातील विजेता स्पर्धकांना रोख रक्कमसह मोमेंटो, भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
उपक्रम आम्ही राबवू शकलो. ज्या स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र मिळालं नाही.
धनराजजी चक्रे सर आणि सं यांनी यायचं आहे आपल्याला स्टेजवर. सुशीलजी साव राष्ट्रीय लेवलचे खेळाडू आहेत, त्यांनी सत्कारित करावं. द्वितीय क्रमांकाचं स्वाती पंचबुद्धे. कोणाला? हा, प्रथम करायचं का? प्रथम क्रमांक प्राजक्ता गोडबोले यांचं स्वागत जया देशमुख मॅडम कॅश प्राईज आणि सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि त्यानंतर मग कुठे आहे प्रमोदजी खंड खंडारे आणि अखिल.
रन फॉर फन या गटात अठ्ठ्याहत्तर वर्ष वयोगटातील आजोबांनी पूर्ण टप्पा गाठून स्पर्धा पूर्ण केल्याने शेकडो नागरिकांनी त्यांचे टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढविण्यात आला. या दरम्यान अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून स्पर्धकांना शुभेच्छा दिल्यात. उत्कृष्ट आयोजनबद्दल अनेक सहभागी स्पर्धकांनी मुख्य आयोजक तुषार भारतीय यांचे अभिनंदन करून पुन्हा येणाऱ्या वर्षी मोठ्या प्रमाणात या स्पर्धेचे आयोजन करावे अशा आशा व्यक्त केल्यात.
स्वातंत्र्य घेत असताना असा कोणी व्यक्ती नाही की त्यांनी सहकार्य केलं. माझी तरुण मंडळी, सगळे माझे कार्यकर्ता भगिनी मंडळी, आम्हाला डान्सर नका बोलू, आमचं नाव लिहा नका लिहू, पण ते या सगळ्यामध्ये काम करत आहे. कोणी सैन्य नंतर नाव सेनापतीचं होतं, पण सेनापतीला माहिती आहे त्या ठिकाणी बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने, मेहनतीने जर आपल्याला आज एवढं मोठं यश मिळालंय. असं सहकार्य तुमचं आमच्या पाठीशी असू नये. नक्कीच नक्कीच अटलजी अभिप्रेत असलेला हा देश आपण घडवल्याशिवाय राहणार नाही.
या स्पर्धेत पोलीस बांधवांचे बँड पथकसह देशभक्तीपर गीत विशेष आकर्षक ठरले. या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल मुख्य आयोजक तुषार भारती यांनी आमच्या सिटी न्यूजकडे आपल्या भावना व्यक्त करून भरभरून प्रतिसाद दिल्याने सर्वांचे आभार मानलेत. या संपूर्ण स्पर्धेचा आमच्या सिटी न्यूज चॅनल वतीने पहाटे सहा वाजतापासून तर बक्षीस वितरणाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले, ज्याचा हजारो दर्शकांनी घरी बसून पहाटेपासूनच आमच्या थेट प्रक्षेपणाचा आनंद घेतला.